नमस्कार, मी मीनाक्षी. आजच्या एका फ्रेश आणि एकदम मस्त अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत बरोबर आठ आणि मैथिलीचे बाबा ऑफिसला गेलेले आहेत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फिटनेसचं रुटीन, कारण आपल्याकडनं सध्या सगळ्या गोष्टींसाठी आपण मशीनच वापरतो, तर आपल्याकडनं तेवढं शारीरिक कष्ट होत नाही किंवा आपली बॉडी फिटनेस जो आहे तो व्यवस्थित राखण्यासाठी मी जिम पण करते, योगा पण करते. शक्यतो मी संध्याकाळीच करते, पण आता सुट्टी आहे तर मी सकाळीसुद्धा करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे ती म्हणजे की आपल्या चेहऱ्यावरती जो ग्लो येतो, बरेच जण विचारतात की आपला ग्लो कशामुळे येतो, ग्लोसाठी काय करायचं. तर कोणतीही क्रीम किंवा कितीही तुम्ही तूप खाल्लं तर त्याच्याने जो ग्लो येतो तो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त ग्लो हा आपल्या कष्टानं म्हणजेच घामानं येत असतो. तर जेवढं तुम्ही योगा आणि जेवढं तुम्ही बॉडी फिटनेस कराल, जेवढा तुम्ही शारीरिक कष्ट कराल, तेवढा ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती येत असतो. आणि ही फॅक्ट आहे, कुणी मान्य करो न करो, ही खरंच एक फॅक्ट आहे. तर बरेच जणांना असं वाटत होतं, बऱ्याच माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या की तू इतकी जाड दिसतेस तर तू जिम का नाही लावत किंवा तू काय करतेस तू तब्येत कमी करण्यासाठी. तर ही जी तब्येत आहे माझी ही लॉकडाऊनमध्ये वाढलेली आहे आणि बरीच वाढलेली आहे, जवळजवळ पंधरा किलो एवढी वाढलेली आहे. आणि तरीसुद्धा माझं फिटनेस रूटीन जे आहे ते सुरूच असतं. मी सकाळी फक्त प्राणायाम करते आणि मग स्कूलला जाते. आणि आत्ता सुट्टीमध्ये मी आता सकाळी जिम पण करते आणि प्राणायाम पण करते. संध्याकाळी आम्ही अर्धा ते पाऊण तास चालतो, प्लस जेवण झाल्यानंतर आम्ही कंपल्सरी शतपावली करून येतो. पंधरा एक मिनटं आम्ही बाहेरच असतो. तर एवढं माझं रुटीन आहे, तरीसुद्धा माझी तब्येत अशी आहे. पण ऑब्व्हियसली की मी फिट आहे, म्हणजे असं नाही की मी जाड दिसते म्हणजे अनफिट आहे. मी फिट आहे, फक्त मला थोडं पोश्चर चेंज करण्याची गरज आहे, त्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न सुरूच आहेत. पण आज मी तुमच्यासोबत जे रुटीन शेअर करणार आहे ते माझं फिटनेसचं रुटीन आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही मी जनरली सकाळी करते, हे आहे गरम पाणी. तर हे मी सकाळीच पिते आणि मग परत थोडं जे उरलेलं असतं ते असं मध्ये जेव्हा वेळ मिळतो तेव्हा पिते. तर याच्याने सुद्धा खूप फरक पडतो. तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला सकाळी अर्धा लिटर पाणी गरम करून ठेवायचं, जसा वेळ मिळेल सकाळी एक ग्लास घ्यायचं आणि जसा वेळ मिळेल तसा नाश्त्यापर्यंत थोडं थोडं गरमच पाणी पित राहायचं. तर याच्याने सुद्धा खूप छान रिझल्ट मिळतो आपल्याला, आपल्याला स्वतःलाच मस्त एनर्जेटिक वाटतं दिवसभर. असं नाही की तुम्ही जाड दिसताय म्हणजे तुम्ही फिट नाही आहे, तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण फिटनेस करत असतो आणि तब्येत माझी कमी होईलच आणि माझे त्या दृष्टीने प्रयत्न हे सुरूच आहेत. सो व्हिडिओ कंटिन्यू करूया आपण. आणि मी आता ब्रेक घेते. ब्रेक म्हणजे मी योगा करते. तुम्ही बघा मी कसा योगा करते. योगा मीन्स प्राणायाम. तर जेव्हा एखादी मुलगी आई होते तर ती जन्मभरासाठी आईच बनून राहते. तर तुम्ही इथं पाहू शकता की डुग्गूसुद्धा माझ्यासोबत योगा करत आहे आणि त्यांचा डेली जेव्हा आपण आई होतो तेव्हा त्यांचा डेली डिस्टर्बन्स हा असतोच, कारण त्यांचं वय लहान असतं आणि बरेचदा चिडचिडसुद्धा होते त्यांच्या अशा डिस्टर्बन्समुळे. पण मला असं वाटलं की व्हिडिओमध्ये सुद्धा ते स्किप होता कामा नये, कारण मी जशा पद्धतीनं नेहमी योगा करते किंवा जसं जसंही माझं नेहमीचं रुटीन असतं ते ज्या रिअलच मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर असं मी करत असते बऱ्याचशा गोष्टी आणि बऱ्याचशा वेळेला त्यांचा डिस्टर्बन्स हा मध्ये मध्ये होतच असतो. आणि सगळ्यांनाच मला वाटतं हे मान्य असेल की जेव्हा तुम्ही आई होता तर तेव्हा तुम्ही आधी सगळ्यात आधी आई असता आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी येतात. सो त्यांना घेऊन मी इथे प्राणायाम करत आहे आणि त्यांचा डिस्टर्बन्स जरी असला तरी त्या हळूहळू बघता बघता शिकत शिकत असतात या गोष्टी. सो त्यांना मी तसंच जसं आहे तसं मी तुमच्यासमोर इथं मांडत आहे माझं जे रुटीन आहे. तर अशा पद्धतीनं दोघी प्राणायाम माझ्यासोबत करत आहेत. मैथिलीला खूप छान येतं, पण डुग्गूचा तुम्ही सगळा जो वेडेपणा आहे तो मी इथे बघू शकता. कदाचित तुम्हाला हा व्हिडिओ बघताना खूप हसायलासुद्धा येईल. तर इथे मी प्राणायाममध्ये अनुलोम विलोम, भस्त्रिका आणि डीप ब्रीद इन आणि ब्रीद आउट हेच इतकंच करत असते. आणि संध्याकाळी बेड टाईमलासुद्धा मी हे करते, म्हणजे बेडवरती असताना पाच मिनिटसुद्धा हे फॉलो करते कधी कधी, रोजच मला पॉसिबल होईल असं नाही.
आई थांब थांब, आई थांब.
आता काढ कॅमेरा काढ. तर योगा झाला की साफसफाई थोडीशी आवरून एक पाच दहा मिनटात जे होईल ते आवरून आम्ही जिममध्ये येतो.
काय झोपतीस इथं? मग
कधी कधी जिम करतो, कधी कधी फक्त मनसोक्त असं वॉक घेतो खूप तासभर वगैरे असं.
बरं, आई रोज करते व्यायाम?
पण आता आम्ही तुम्हाला जिममध्ये घेऊन आलेली आहे. इथे मी ट्रेडमिलवरती चालत आहे.
तर आता हा जो तुम्हाला ट्रॅक दिसत आहे इकडे, हा माझा सकाळी मॉर्निंग वॉकचा ट्रॅक असतो. मॉर्निंग वॉक आत्ता होतोय सुट्टीमध्ये, पण त्याच्या आधी त्याच्या म्हणजे जर स्कूल सुरू असेल तर आम्ही संध्याकाळी पाचलाच येतो खाली. शक्यतो ह्या दोघींना झोपवूनच मी येते. तर तो आहे हा ट्रॅक. आणि संध्याकाळीसुद्धा जेवणानंतर आम्ही एक अर्धा तास फिरून येतो दोघं मिळून. तर असं आहे माझं रोजचं फिटनेस रूटीन. तर तुम्हाला ते कसं वाटलं ते मला नक्की सांगा, कारण आता जिम करून माझं मला नीट बोलता येत नाही या फ्लोमध्ये. आणि तर माझं फिटनेस रूटीन जे आहे तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या काही आयडियाज असतील वजन कमी करण्याच्या, लॉकडाऊनमध्ये वाढलेलं वजन, तर त्याही मला नक्की सांगा. आणि हो, ग्रीन टी मी पिऊ शकत नाही, त्यामुळे ते तर काही करत नाही, पण मी फक्त जे फिजिकल वर्क असतं तेच शक्यतो फॉलो करते. सो आजचं हे फिटनेस रूटीन जे आहे कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि अजून कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.